नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आडसच्या बाजारामध्ये, आडसचा बाजार म्हणजे लांबड्या कानाची शेळी म्हणजे उस्मानाबादी शेळी तुम्हाला थेट शेतकऱ्याकडून मिळणार. तर चला व्हिडिओ बघूया कसा होता कसा नाही, शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवून घेतो आता. इकडे बघा, इथं बघा हे बकरे निसते बकरे आहेत, केवढाली बकरे आहेत बघू शकता. इथं दाढीवाले बकरे. तुम्हाला जर कसले पण बकरे घ्यायचे असले तर तुम्ही आडसच्या बाजारामध्ये या. तुम्हाला उस्मानाबादी असेल, बिटल असेल किंवा शिरोई असेल, कसल्या पण प्रकारचे तुम्हाला इथं बकरे मिळून जातील मित्रांनो. बघू शकता आता इकडं मस्तपैकी बाजार तर तसा माझा माहिती का फुल भरतोय, परंतु थोडा उशीर झाल्यामुळं काय बाजार थोडासा आवक तुम्हाला कमी दिसत असेल. तर बघूया इकडं आता, हे बघा इकडं भरपूर सारे, आणि इकडं आता बघा टेम्पो सुद्धा लावलेले आहेत भरण्यासाठी बरं का. तर चला तुम्हाला अजून इकडे दाखवतो. तर कसं आहे, आमचा एक मित्र आणला होता बरं का व्हिडिओ काढण्यासाठी, पण तिकडंच लागला कुठला तिकडं. आणि इथं बघा एक खेळ चालू आहे ह्यांचा मस्त बाजारामध्ये, भारी बरं का खेळ. तर चला आपल्याला खेळामध्ये आपल्याला दाखवायचा शेळ्याचा बाजार, पण बाजार तसं संपत आलाय बरं का. बरं बघा इकडं ह्या शेळ्यात मस्तपैकी अशा, कुणाला पण शेळ्या घ्यायच्या असल्या तर आडसच्या बाजारामध्ये या. हे बोकड्या बघा केवढा मोठा आहे, चालू आहे तिकडं विक्री चालू आहे बरं का. तर इकडे शेळ्या पण आहेत भरपूर अशा. तर चला बघा इकडं दावणी भरपूर, इकडे बाबा पण एक घेऊन बसले चिळी मस्तपैकी. आणि तसा तर बाजार आता संपत आला बरं का, परंतु आपलं नियोजन होतं बाजार दाखवायचा फक्त. तर तसं तर किमती कसं आहे माहिती का, आता सगळे विक्री झाली त्याच्यामुळे किमती काही कोणी सांगणं झाले. तर त्याच्यामुळं आपण फक्त शूटिंग घेतोय बाजारची. तर कोणाला पण बाजारामध्ये यायचं असलं आणि घ्यायचे असतील शेळ्या तर नक्कीच तुम्ही आपल्या आडसच्या बाजारामध्ये येऊन जा. तुम्हाला शेतकऱ्याकडून शेळ्या भेटणार आहेत. व्यापारी कमी आणि शेतकरी जास्त असतात आपल्या ह्याच्यामध्ये. ते सुद्धा आणले बघा, काही कसं बांधून उभा केलं इकडे. बोल, आडसच्या बाजारामध्ये या म्हणा, मोठ्यानं म्हणा, आडसच्या बाजारात या म्हणा सगळेजण म्हण ना.
आडसच्या बाजारात
हॅलो, तर चला जाऊ द्या, कोणी बोला नाही आपल्याला बरं का. तर इकडे पण शेळ्या आहेत अजून भरपूर साऱ्या शेळ्या आल्या होत्या आणि भरून पण गेल्यात, आणि वयस्कर पण आहेत, गाभण पण आहेत, भरपूर साऱ्या प्रकारच्या शेळ्या आहेत. तर चला तसं तर आता संपलायच बाजार, पण कसं आहे आता काढायचं नियोजन होतं नाही, त्याच्यामुळं मी काढतोय. बघा हे व्यापारी सगळे चाललेत बकरे घेऊन मोठमोठे, तर हे बघू शकताय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशीच व्हिडिओ बघण्यासाठी.